जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपला अगोदरचा ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की आपला पहिला ब्लॉग पहा. तर मित्रांनो, आत्ता आम्ही म्हणजे गणपतीपुळेच्या शेजारी तिथं रूम घेतली. रूम घेतल्यानंतर सगळ्यांना आता थकलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे म्हटले की आता जीव आणि झोपू. तर मित्रांनो, शेजारीच हॉटेल असल्यामुळे मित्रांनो आम्ही तिथं हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना विचारलं की बाबा काय कोणाला काय खायचं आहे का, तर सगळे म्हणले आता आलो आहे तर आपण मासेच खाऊया. तर मित्रांनो पुन्हा एकदा मासे घेतले. बघूया म्हटलं इथलं चव कशी लागते, कारण का सकाळी मूड ऑफ झाला होता आमचा, कारण का चवच नव्हती त्या माशाला. बघूया म्हटलं तर मित्रांनो एक नंबर चव होती. आता कुठं जेवण जेवल्यासारखं वाटायला लागलं मित्रांनो. मग जेवण जेवलो आणि गेलो डायरेक्ट रूमवरती. तर सगळे म्हणले आता झोपायचे. तर मित्रांनो इथं बघा कसे पडलेलं अशी अचानकच पलीकडे झोपलेला शिवराज. बघा काहीतरी बस्ती करायची होती, अक्षय जाधव वाटला त्याला काहीतरी बस्ती करू. ड्रीम का बी बघा आता शिवराला शिवराला
उठकी.
धर धर धर.
कसला आकाडलंय मग.
रात्रीची मस्ती करून आम्ही सकाळी पोचलो गणपतीपुळेच्या बीचवरती. कारण सगळ्यांना फोन केलं की या म्हटलं लवकर. आता मला वाटलं की सकाळ सकाळ गर्दी नसेल, परंतु मित्रांनो सकाळ सकाळच गर्दी होती. जबरदस्त असं लोकेशन होतं मित्रांनो गणपतीपुळेचं, एक नंबर वाटत होतं. मग सगळ्यांना करणने फोन करून बोलावलं, सगळे आले. आल्यानंतर तिथं सगळ्यांना राईड करायची होती, म्हणून त्या मित्रांना म्हटलं चल आम्हाला ड्रॅगन राईड करायची. तर चाललं एक नंबर असं. होय, कसं वाटलं गणपतीपुळे टू मालगुंड बीच, नंतर नारेवारी बीच, हे कसं वाटलं? विषय कसा गंभीर आहे. अक्षय जाधव कसं वाटतंय?
एक नंबर. ए गणपतीपुळे लागल करते ते.
पाहिलं मी म्हणलं लय जवळ नाही तर, पण बारा मित्रांनो आतमध्ये नेलं. आणि त्यांची अशी स्ट्रॅटजी होती की मित्रांनो आतमध्ये गेल्यानंतर जवळ आलं की जसं जसं बीचच्या जवळ येईल तसं तसं तिकडे आतमध्ये डायरेक्ट ढकलून देतात. मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा, एक नंबर एन्जॉय केला आम्ही मित्रांनो, भारी वाटलं. तुम्ही सुद्धा गणपतीपुळेला नक्की विजिट करा. जे जे गेलेत त्यांना माहीतच असणार आहे. अशा चांगल्या ठिकाणी जावा, चांगल्या ठिकाणी जेवण करा. जबरदस्त असं आमची एन्जॉय ट्रिप झाली, खतरनाक. जवळजवळ आलो, यांनी डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट ते केळाचं कसलं तरी होतं बनानावरती डायरेक्ट आम्हाला ढुकलून दिलं का. तर मित्रांनो खूप सारा एन्जॉय करून आता सगळी पोरं म्हणले की आता बनाना राईड करून झाला, आता आम्हाला ड्रॅगन राईड करायची. तर मित्रांनो जबरदस्त असा एन्जॉय केलेला आहे मित्रांनो आम्ही 2 दिवस कोकणात, खतरनाक असा खूप भारी वाटलं येऊन. आता मग म्हणलं पुढचं काहीतरी एक नवीन ॲक्टिव्हिटी करावी, तर आम्हाला ड्रॅगन राईड करायची होती. मग त्यांनी काय आम्हाला दिलं, जॅकेट बिकेट घालायला दिलं. बघ कशी खतरनाक असं आमचे सगळे पोरं होती. तर म्हणलं चला आता जॅकेट बिकेट घालून आम्ही आता ड्रॅगन राईड करूया. लय एन्जॉय करून आम्ही मित्रांनो आता थकलेलो, म्हणलं आता चला घरी, कारण का सगळं झालं गणपतीपुळ्यात 2 दिवस होतो मित्रांनो, खूप एन्जॉय करून. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण नवीन एक ब्लॉग घेऊन येणार आहोत, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.